हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi rani hi या मालिकेचा नवा कोरा प्रोमो आपल्यासमोर आलाय. या प्रोमोनुसार दोघेही फार्म हाऊसवर फिरायला गेलेले असतात. indra आणि rani तिकडे मजा करत असतात. ते दोघे तिकडे बाहेर फेरफटका मारण्यासाठी गेलेले असतात. खरं सांगायचं तर indra देखील राणीला घेऊन गेलेला असतो. इकडे rani इंद्राला म्हणते की तुम्ही फोटो काढा, मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. त्यावर एक गोड स्माईल देऊन तो तिला thank you म्हणतो आणि तो फोटो काढत असतो. तोपर्यंत दुसरीकडे एक माणूस वरून एक भला मोठा दगड सोडतो, जो दगड इंद्राच्या दिशेने येत असतो. ते rani बघते आणि त्याला वाचवायला जाणार तोपर्यंत तो दगड इंद्राला धडकतो आणि indra थेट दरीत कोसळतो. तो जोरात rani म्हणून ओरडत असतो. rani इकडे पळत पळत त्या दिशेने जायला लागते. तिला आता काय करायचं हे सुचत नसतं. मग शेवटी ती पदर खोचते आणि कामाला लागते. ती त्या दरीतून खाली उतरत असते. झाडाच्या वेलींचा सहारा घेत घेत ती खाली उतरायचा प्रयत्न करत असते. indra सर, indra सर असा आवाज देत ती इंद्राला बोलवण्याचा प्रयत्न करत असते, पण indra कोणताच आवाज देत नसतो. त्यामुळे नक्की इंद्राला काय झालंय हे राणीला माहीत नसतं. राणीला दुसरी भीती अशी असते की आता indra सरांचं काही बरं वाईट झालं तर घरी सगळ्यांना ती कशी उत्तर देणार. त्यामुळे ती खूप घाबरलेली असते आणि इंद्राला शोधण्यासाठी थेट ती दरीत उतरते. त्यामुळे rani खरंच किती धाडशी आहे हे आपल्याला या प्रोमोमधून दिसून येतं. आता पुढे नक्की काय होणार यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील hukumachi rani hi ही मालिका तुम्हाला पाहावी लागेल आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका गोड अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.